शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भरपावसात कल्याण येथे प्रचार सभा घेतली. भरपावसात भिजून उद्धव ठाकरे यांनी शिंदे गट आणि भाजपावर तुफान असं भाषण केलं. त्यांच्या भाषणाला कल्याण डोंबिवलीमधील जनता अगदी उत्स्फूर्तपणे अगदी खचाखच मैदान भरलं होतं. त्यांच्या सभेला नक्की किती गर्दी होती आणि त्यांनी त्या सभेत काय म्हटलं आहे त्याचा तो संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया. आपण बघू शकता, उद्धव ठाकरे हे पावसात भिजत भाषण करत आहेत. बाजूला संजय राऊत, मिलिंद नार्वेकर तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ नेतेसुद्धा आहेत. भर पावसात त्यांनी भाजपाला गाडण्याचे आवाहन केले. भाजपा आणि कल्याण डोंबिवलीला जी अगोदर आश्वासनं दिली होती त्यातलं एकतरी पूर्ण झालं आहे का? नरेंद्र मोदी यांनी नकली सेना म्हटल्यानंतर उद्धव ठाकरे चांगलेच भडकले. त्यांनी भाषण करताना नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे तसेच श्रीकांत शिंदे यांच्यावर, या गद्दारांवर टीका केली. त्यामुळे आता या कल्याण डोंबिवली मतदारसंघात अगदी चुरस निर्माण होईल अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कारण ठाकरेंच्या या भाषणानंतर कल्याण डोंबिवलीमधील सर्व चित्र पालटले आहे असं पत्रकारांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या गर्दीवरून? श्रीकांत शिंदे यांचा पराभव वैशाली दरेकर करतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की करा. धन्यवाद.